नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सहा जून वार आहे गुरुवार. या दिवशी आलेली आहे शनि जयंती आणि या दिवशी आलेली आहे अमावस्या. तर पहा, या दिवशी शनि जयंती आलेली आहे, जे आपण सूर्यदेवाचे पुत्र म्हटले गेलेले आहेत शनिदेवांना. त्याचबरोबर अमावस्या आलेली आहे. अमावस्या आल्याने आपल्या पितरांना असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे जे पित्र आहे ते शांत होत असतात आणि आपल्या घरामध्ये ते पितृदोष लागलेला आहे, संकट आलेले आहे, विघ्न आलेले आहे ते दूर होत असतात. तर पहा, या दिवशी गुरुवार आल्याने माता लक्ष्मीचा हा अत्यंत शुभ दिवस म्हटला जातो, म्हणून आपल्याला माता लक्ष्मी देवीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये शनी दोष असतो त्यांच्या जीवनामध्ये संकट विघ्न यायला लागतात आणि शनिदेवाला या दिवशी जर तुम्ही विधिवत पूजा केली तर तुमच्या जीवनामध्ये कधीही दुःख संकट येणार नाही व प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती तुम्हाला मिळेल. तर पहा, दिवा कसा लावायचा आहे ते जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, एक दिवा तुम्हाला अशा ठिकाणी लावायचा आहे जे प्रखर पितृदोष आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. जो तुम्हाला लागलेला प्रखर पितृदोष आहे किंवा तुमच्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल, कितीही संकट येत असेल ते दूर होऊन तुमच्या घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. तर पहा, अमावस्या म्हणजेच आपल्या पितरांसाठी शांत करणारा हा अत्यंत शुभ दिवस असतो. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर अनेक स समस्या ज्या आहेत त्या घरामध्ये उद्भवत असतात. जसे की विनाकारण पती पत्नीमध्ये वाद होत असतात, घरातील आजारी व्यक्ती जो आहे तो बरा होत नाही, त्यांचा आजार जो आहे तो सारखा वाढत राहतो. घरातील मुली आहे किंवा मुलगा आहे त्यांचं वय जास्त प्रमाणात वाढलं आहे तरीही त्यांचे लग्न कार्य योग्य ठिकाणी जुळत नाही. त्याचप्रमाणे घरामध्ये पैसा जो आहे तो टिकत नाही, तो वायफळ कुठेतरी खर्च होतो. अशा अनेक अडचणीचा सामना आपल्याला करावा लागतो. त्याचबरोबर आपले जे मुले आहे किंवा पती आहे त्यांचा व्यवसाय चांगला चालत नाही, कुठेतरी प्रगतीचे मार्ग जे आहे ते बंद व्हायला लागतात आणि घरामध्ये जे व्यक्ती आहे त्यांना योग्य ठिकाणी नोकरी मिळत नाही. जर ह्या गोष्टी तुमच्या घरामध्ये घडायला लागल्या तर तुमच्या घरामध्ये प्रखर पितृदोष जो आहे तो निर्माण झालेला आहे. म्हणून आपल्याला छोटासा असा एक उपाय करायचा आहे. पितरांना शांत करण्यासाठी असा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
पहा, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी एक उपाय करायचा आहे आणि संध्याकाळच्या वेळेत दिवे लागण्याच्या वेळेस तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर पहा, उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला कणिक मळून घ्यायची आहे. मीठ न टाकता तुम्हाला घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे आणि त्याचा दिवा तयार तुम्हाला करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर तुम्ही उकळून घेऊ शकता किंवा जे चाळणी आहे त्यामध्ये उकळून घ्यायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित तुम्हाला करायचा आहे. यामध्ये दोन जे काळे तीळ आहे, चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही घरातील जे स्वयंपाकघरामध्ये वापरत असता ते तेल टाकले तरी ते तेल टाकले तरीही चालेल. आणि त्यामध्ये तुम्हाला मोहरी जी आहे पिवळी मोहरी ती आवर्जून टाकायची आहे. आणि हा जो दिवा आहे हा शनी मंदिरामध्ये तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि शनी देवाचं जिथं मंदिर आहे तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या जीवनामध्ये प्रखर जो शनिदोष आहे कितीही असेल, तुमच्या कुंडलीमध्ये जे शनिदोषामुळे तुमचे काम अडकलेले आहेत तर त्या कामामध्ये कधीही अडथळा निर्माण होणार नाही. जर तुम्ही शनिदेवाची विधिवत पूजा केली तर तुमच्या नोकरीमध्ये प्रगती व्हायला लागते, व्यवसायामध्ये प्रगती व्हायला लागते. आपल्या मुलाची पतीची भरभरून प्रगती होण्यासाठी असा एक दिवा अमावस्येच्या दिवशी शनी जयंतीच्या दिवशी आवर्जून शनी मंदिरात लावावा. तर पहा, दुसरा उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळेत करायचा आहे. इथे सुद्धा तुम्हाला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. तर पहा, जो दिवा तुम्ही कणकेचा घेत आहात त्यामध्ये सात्विकता जो असते ती भरपूर असते. म्हणजे तुमचे जे काम तुम्ही करत आहात, जी इच्छा तुम्ही मागत आहात ती इच्छा लवकर पूर्ण होत असते. म्हणून शक्यतो कणकेचा दिव्याचा वापर तुम्ही दर अमावस्येच्या दिवशी हा उपाय करण्याकरता करावा. हा दिवा बनवत असताना तुम्हाला चार मुखी दिवा बनवायचा आहे आणि चार ठिकाणी चार वाती येतील असा दिवा तुम्हाला चौकोनी दिवा तयार करायचा आहे किंवा चौमुखी दिवा आपण म्हणत असतो तसा चौमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे. दिवा तयार करत असताना त्याला टोके चुकूनही काढू नका, तसाच चौकोनी तुम्हाला बनवायचा आहे. आणि त्यानंतर मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर साधे तेल टाकले तरीही चालेल. आणि त्यानंतर एक प्लेट तुम्हाला इथे घ्यायची आहे. प्लेटवर तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे. तांदूळावर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये मोहरी आवर्जून टाकायची आहे. काळ्या रंगाची असेल तर काळी रंगाची टाकावी, जर पिवळी असेल तुमच्याकडं तर पिवळी मोहरी टाकली तरीही चालेल. आणि हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे. तर पहा, आपले जे पित्र असतात ते आपल्याला आशीर्वाद देण्याकरता अमावस्येच्या दिवशी आपल्या उंबरवट्यावर येत असतात आणि ते आपल्याला म्हणत असतात की आम्ही तुम्हाला एवढा आशीर्वाद दिलेला आहे आणि एवढं साम्राज्य जे आहे ते उभं करून दिलेलं आहे, तर माझ्यासाठी कोणती सेवा, काही उपाय किंवा नैवेद्य अर्पण करत नाही का, किंवा कोणतं अर्घ्य किंवा स्मरण किंवा आमचे तर्पणसुद्धा करत नाहीत का, हे बाहेरून ते बघत असतात. जर आपल्याच्याने त्यांची जी मनोकामना आहे किंवा त्यांची योग्य ते आपल्याकडने काही सेवा झाली नाही तर आपले जे घरातील मुले जे आहेत ते चिडचिड करायला लागतात. घरामध्ये कोणतेही काम जे आहे आपण करायला जातो त्यामध्ये अडथळे निर्माण होत असतात. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी हा असा एक दिवा आवर्जून लावायचा आहे आणि आपल्या पितरांसाठी दानधर्म नक्की करावा, कारण आपण दानधर्म केला तर आपले पितर आपल्यावर आशीर्वाद प्राप्त करून देत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर पहा, जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी असा दिवा लावला तुमच्या घरातील सर्व दारिद्र्य निघून जात असतात. तर पहा, दर अमावस्येच्या दिवशी पितरांना असा नैवेद्य दिला जातो दही भाताचा आणि त्याचबरोबर असा अमावस्येला दिवा दक्षिण दिशेला लावला जातो, पाणी ठेवले जाते, तर त्यांच्या घरामध्ये कधीही प्रखर पितृदोष लागत नाही. त्या घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होत असते. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहते. तर पहा, शनी मंदिरामध्ये एक दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि दुसरा दिवा आपल्या पितरांना शांत करण्यासाठी दक्षिण दिशेला आपल्याला स्लॅबवर लावायचा आहे. तर पहा, हे दिव्याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे. तर पहा, जिथे मुंग्या आहे किंवा जिथे झाड आहे त्या झाडाखाली तुम्हाला हे दिवा नेऊन ठेवायचा आहे. तर पहा, ज्या काळ्या मुंग्या असतात किंवा बारीक किडे किंवा कीटक असतात तर हा दिवा खाऊन घेतात. हा खाऊन घेतल्यानंतर आपल्या घरातील जे प्रखर पितृदोष आहे तो कमी होत असतो. घरातील शांततेचं वातावरण जे आहे ते व्हायला लागते. घरामध्ये सात जन्माचे किंवा पिढ्याचे दारिद्र्य जे आहे ते कमी व्हायला लागते. घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून असा एक नैवेद्य म्हणजेच दही भाताचा नैवेद्य आणि एक दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला आणि शनी मंदिरामध्ये आवर्जून लावावा, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहील, घरामध्ये पितृदोष कमी होईल आणि घरामध्ये जे आपले पूर्वज जे आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. असा एक उपाय नक्की करून पहा, तुमच्या जीवनातील सर्व दुःख अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.